सेनगाव तालुक्यातील गोरेगाव ग्रामपंचायत अंतर्गत येत असलेल्या नागमाथा या ठिकाणी स्मशानभूमी उपलब्ध नसल्याने नातेवाईकांनी चक्क रस्त्यावर सरण रचून ठिय्या आंदोलन करून निषेध नोंदवला आहे. नागमाथा येथील त्र्यंबक गुहाडे या वयोवृद्ध व्यक्तीचे निधन झाल्याने स्मशानभूमी उपलब्ध नसल्याने प्रेतावर अंत्यसंस्कार करायचे कुठे हा प्रश्न नातेवाईकांसमोर उभा होता. त्यामुळे गावकऱ्यांनी आक्रमक होऊन रिसोड गोरेगाव रस्त्यावर अंत्यविधीची तयारी सुरू केली होती. मात्र प्रशासनाचे अधिकारी यांच्यासह नायब तहसीलदार कारगुडे, पोलीस निरीक्षक डोंगरे यांच्यासह अधिकारी यांनी घटनास्थळी दाखल होऊन स्मशानभूमीसाठी जागा उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले. तर स्मशानभूमीसाठी जागा जोपर्यंत उपलब्ध होत नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नसल्याचा आक्रमक पवित्रा ग्रामस्थांनी घेतला होता. मात्र प्रशासनातील अधिकाऱ्यांच्या आश्वासनानंतर जमाव शांत होऊन इतर ठिकाणी अंत्यसंस्कार करण्यात आले आहेत. ही घटना आज दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास घडली आहे.
तनपुरे, नागमाथा. आम्हाला एकच अडचण आहे की आजवर आम्ही इथं तिथं जाळत होतो. आता कोणी आम्हाला काय म- म- माणूस फुकू देईन तर कुठं जाळू देईन तर आम्हाला मसनभूमी पाहिजे. नाही देत तुम्ही जागा देत ना तर इथं रोडवरच आम्ही मसनभूमी इथंच माणूस जाळणार हो. पिरीत गावात पडलेलं हे लाकडं इथं टाकलेले हे तर आम्ही आम्हाला मसनभूमीची गरज आहे, आम्हाला काहाची गरज नाही दुसरी. आम्हाला मसनभूमी पाहिजे. इथंच इथंच जाळणार रोडवरच.